Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहरात मार्कंडेय जलतरण तलाव, सावरकर जलतरण तलाव आणि विजापूर रोडवरील आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव आहेत. सध्या सावरकर जलतरण तलाव काही प्रमाणात सुरू असून उर्वरित दोन्ही जलतरण तलाव बंद अवस्थेत आहेत. या जलतरण तलावाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष, त्याचबरोबर अधिकाऱ्यांच्या बेफिकीर वृत्तीमुळे ते बंद आहेत. त्यामुळे दोन्ही जलतरण तलाव सुरू करण्याच्या मागणीचं निवेदन सोमवारी 17 मार्च रोजी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना दिलं. सध्या उन्हाळ्याचा कालावधी सुरू आहे, त्यात उन्हाची तीव्रता वाढतीये. शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडल्यावर अनेक विद्यार्थी पोहणे शिकण्यासाठी या जलतरण तलावावर गर्दी करतात. मात्र दोन्ही जलतरण तलाव बंद असल्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे. सोलापूर शहरात विजापूर रोडवर आंतरराष्ट्रीय जलतरण तलाव जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीने बांधण्यात आलेला होता. तो तलाव महानगरपालिकेने काही काळासाठी ताब्यातही घेतला, पण कर्मचाऱ्यांच्या आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे तलावाला गळती लागून त्याची दुरावस्था होऊन तो बंद स्थितीत आहे. आम्ही महानगरपालिकेकडे वर्ग करताना सुस्थितीत जलतरण तलाव हस्तांतरित केला होता. जर महानगरपालिकेला तो चालवणे होत नसेल तर आम्हाला आम्ही दिलेल्या सुस्थितीत तलाव आमच्याकडे वर्ग करावा, तरच आम्ही तो जलतरण तलाव सुरू करू, अशी जिल्हा क्रीडा अधिकारी यांची भूमिका असल्याने त्यांच्याशी संपर्क साधल्यावर पुढं आलं. महानगरपालिकेचे अधिकारी आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडे तो जलतरण तलाव वर्ग केला असं सांगितलंय. उभयंतांच्या चालढकलीत सर्वसामान्य जनतेचे मात्र नुकसान होत आहे. त्यामुळे जलतरण तलाव तात्काळ सुरू करण्यात यावा या आग्रही मागणीसाठी संभाजी ब्रिगेड स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदनात देण्यात आला आहे.